नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. परसामध्ये कोंबड्यांना मोकळं फिरण्यास सोडल्याने त्या उपलब्ध धान्य, कीटक, गवत खाऊन जगतात. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता नसते. कमी कोंबड्यांपासून सुरुवात करता येते. कोंबड्यांना मोकळं सोडल्यामुळे त्यांचं व्यवस्थापन सोपं होतं. त्यांना विशेष निगा राखण्याची किंवा जास्त वेळ देण्याची गरज नसते. परसात वाढलेल्या कोंबड्यांची अंडी आणि मांस पूर्णपणे नैसर्गिक असतात. यामुळे त्यांना बाजारात चांगली मागणी आणि योग्य दर मिळतो. अंडी आणि मांसांतून पौष्टिक गरजा पूर्ण होतात, ज्यामुळे कुटुंबाचं पोषणमान सुधारतं. ही पद्धत पर्यावरणासाठी अनुकूल आहे, कारण यात रासायनिक खते किंवा औषधांचा वापर कमी असतो. कोंबड्यांची निवड कशी करावी ते पाहूयात. परसातील कुक्कुटपालनासाठी स्थानिक देशी जातीच्या कोंबड्यांची निवड करावी. giriraj, वनराज, कडकनाथ, कावेरी, सोनाली यांसारख्या सुधारित देशी जाती परसातील कुक्कुटपालनासाठी उत्तम आहेत. या जाती अधिक अंडी देतात आणि त्यांचं वजन चांगलं वाढतं. सुधारित देशी जातींच्या पिल्लांची उपलब्धता आहे. कोंबड्यांमध्ये स्थानिक वातावरणाशी जुळवून घेण्याची आणि आजाराचा सामना करण्याची क्षमता अधिक असते, त्यामुळे त्यांना जास्त औषधोपचारांची गरज लागत नाही. कोंबड्या स्वतःचं खाद्य शोधतात, जसं की कीटक, अळ्या, गवत, धान्याचे कण. त्यामुळे त्यांच्या खाद्यावरील खर्च खूप कमी होतो. देशी कोंबड्यांमध्ये पिल्लांना सांभाळण्याची आणि वाढवण्याची नैसर्गिक क्षमता अधिक असते. अंडी, मांसाला बाजारात चांगली मागणी असते, कारण त्याचा स्वाद आणि पौष्टिक मूल्य अधिक असतं. आता याचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. कोंबड्यांना रात्री सुरक्षित राहण्यासाठी आणि अंडी घालण्यासाठी योग्य निवारा आवश्यक आहे. हा निवारा साध्या लाकडी फळ्या किंवा बांबू वापरून बनवता येतो. पाऊस, वारा आणि शिकारी प्राण्यांपासून म्हणजेच कुत्रे, मांजरी, घार यांच्यापासून त्यांचं संरक्षण करावं. रात्रीच्या निवाऱ्यात पुरेशी हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. प्रति कोंबडी किमान एक ते दोन चौरस फूट जागा असावी. देशी कोंबड्यांना पूरक आहार देणं आवश्यक आहे. यामध्ये धान्याचे कण, भाजीपाला, डाळीचे तुकडे, भात, ज्वारी, बाजरी यांचा समावेश असावा. अंडी देणाऱ्या कोंबड्यांना कॅल्शियम आणि खनिजांची पूरक मात्रा द्यावी. स्वच्छ पाणी उपलब्ध असावं. आता या कोंबड्यांचं आरोग्य व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. राणीखेत आजाराच्या नियंत्रणासाठी कोंबड्यांना नियमित लसीकरण आवश्यक आहे. कोंबड्यांच्या आरोग्याचं नियमित निरीक्षण करावं. आजारी कोंबड्यांना त्वरित वेगळं करून उपचार करावेत. निवारा आणि पिण्याच्या पाण्याची भांडी नियमित स्वच्छ करावीत. पिल्लांचं संगोपन कसं करावं ते पाहूयात. नवीन जन्मलेल्या पिल्लांची सुरुवातीचे चार आठवडे विशेष काळजी घ्यावी लागते. त्यांना उबदार आणि सुरक्षित वातावरणात ठेवावं, यासाठी बल्ब किंवा ब्रूडरचा वापर करावा. पिल्लांसाठी स्टार्टर खाद्य द्यावं. अंड्यांची काळजी कशी घ्यावी ते पाहूयात. दिवसातून किमान दोनदा अंडी गोळा करावीत, जेणेकरून ती स्वच्छ राहतील आणि तुटणार नाहीत. अंडी स्वच्छ आणि थंड जागी ठेवावीत. आता यामुळे आर्थिक फायदे काय होतात ते पाहूयात.
अंडी, मांस विक्रीतून नियमित उत्पन्न मिळतं. गुंतवणुकीचा खर्च कमी असल्याने नफ्याचं प्रमाण जास्त असतं. पौष्टिक आहाराची उपलब्धता वाढते. कुपोषणावर नियंत्रण मिळवता येतं. अतिरिक्त उत्पन्नामुळे महिलांना बचत करण्याची आणि भविष्यात इतर व्यवसायांमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळते. स्थानिक स्तरावर अंडी, मांसाला मागणी असते, त्यामुळे उत्पादनांची विक्री करणं सोपं होतं. उत्पन्नाचा अंदाज कोंबडीची जात, व्यवस्थापन आणि बाजारपेठेतील मागणीवर अवलंबून असते. एका देशी कोंबडीपासून वर्षाला सुमारे ऐंशी ते शंभर अंडी मिळू शकतात. बाजारात देशी अंड्यांना चांगली मागणी आणि दर असतो. एका कोंबडीचं वजन साधारणपणे एक पूर्णांक पाच ते दोन पूर्णांक पाच किलोपर्यंत वाढू शकतं. वीस कोंबड्यांच्या गटातून वर्षाला पन्नास हजारांपर्यंत उत्पन्न शक्य आहे. हे आकडे केवळ अंदाजित आहेत. योग्य व्यवस्थापन व बाजारपेठेतील संधीचा फायदा घेतल्यास उत्पन्नात वाढ शक्य आहे. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowon ला सबस्क्राईब करायला विसरू नका.